राष्ट्रवादीच्या नेत्याने रडत रडत केली राजीनाम्याची घोषणा. लोक म्हणाले, आता रडायचं नाही, लढायचं. नमस्कार. गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेले ajit pawar यांच्या गटातील आमदार निलेश लंके यांनी अखेर sharad pawar यांच्याकडे जाण्याचा आपला निर्णय जाहीर केला आणि ajit pawar यांच्याकडील आणखी एक आमदार कमी झाला. गेल्या काही दिवसापासून आमदार निलेश लंके हे sharad pawar यांच्या संपर्कात होते आणि ते sharad pawar यांच्याकडेच जाणार, लोकसभेची निवडणूक देखील लढवणार अशी चर्चाही होती. अखेर त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झाले आहे. पण आमदार लंके यांच्या डोळ्यात आलेल्या पाण्याचीच अधिक चर्चा होऊ लागली आहे. निलेश लंके यांनी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि आपली भूमिका उघडपणे मांडली. लंके यांना लोकसभा निवडणूक लढवायची आहे हे तर आधीच स्पष्ट झालेलं आहे. आता ते आपल्या आमदारकीचा राजीनामाही देणार आहेत. कार्यकर्त्यांच्या समोर भूमिका मांडताना निलेश लंके यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, ते भावूक झाले. काही क्षण त्यांना बोलताही येत नव्हतं. दिल्लीत लोकसभेत शेतकऱ्यांचं म्हणणं मांडण्यासाठी आपण जायला हवं, त्यामुळे मी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा देतोय, मी माझा राजीनामा विधानसभा अध्यक्षांनाच पाठवणार आहे, असं निलेश लंके म्हणाले. यावेळी निलेश लंके यांनी राजीनामा वाचून देखील दाखवला. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या नेतृत्वात आपण लोकसभा निवडणुकीला सामोरं जाऊ असं निलेश लंके यांनी जाहीरपणे सांगितलं. आता शिवधनुष्य हाती घेतलं आहे, मी अजित पवारांची माफी मागतो, आता मला माफ करा, मी तुम्हा सर्वांची माफी मागतो, आता आपल्याला कायदेशीर अडकायचं नाही, आता आपण अभिमन्यू आहोत, आपण चक्रव्यूहात अडकलेलो आहोत. तुम्ही मला पाच वर्षासाठी निवडून दिलं, मात्र आता साडेचार वर्ष झाली आहेत. मला पाच वर्षासाठी निवडून दिलं आहे, मात्र मी तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. आता आपल्याला ठोस निर्णय घ्यावा लागेल. चार महिने कमी असतानाच आपल्याला कटू निर्णय घ्यावा लागेल असेही ते म्हणाले. पण राजीनाम्याचा विषय निघाला तेव्हा त्यांच्या भावनांचा बांध फुटला. ते प्रचंड भावूक झाले, त्यांच्या डोळ्यामधून अश्रू आले. त्यानंतर त्यांनी स्वतःला सावरलं. कार्यकर्त्यांनी मात्र घोषणा दिल्या, रडायचं नाही, आता लढायचं. कार्यकर्त्यांनी असणं अशा घोषणा देत आपल्या नेत्याला धीर देण्याचा नक्की प्रयत्न केला. पण याच वेळी निलेश लंके यांनी ajit pawar हे राजकारणात राहिले पाहिजेत असं सांगितलंय. अजितदादांना सोडून जात असले तरी त्यांनी ajit pawar यांची माफी मागितली. आपल्याला लढायचे आहे, रडायचं नाही या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. आपल्याला आता विधानसभा पदाचा राजीनामा द्यावा लागेल, आपण आपला राजीनामा विधानसभा अध्यक्षांच्याकडे पाठवत आहोत असं निलेश लंके यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं.
पण मी आमदार असो अथवा नसो, मात्र ajit pawar राजकारणात राहिले पाहिजेत अशी भूमिका निलेश लंके यांनी मांडली आहे. काही असले तरी लंके यांच्या या निर्णयाने अजितदादांचा एक आमदार कमी झाला आणि sharad pawar यांचा एक नेता वाढला हे मात्र नक्की. आमदार निलेश लंके यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. बेल आयकॉनवर क्लिक करायचं विसरू नका. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.